भर दुपारी दोन तीनच्या दरम्यान एका वस्तीमध्ये एका घरामध्ये राहणारी एक महिला होती. आजूबाजूचे लोक हे कामधंद्यासाठी घराबाहेर गेलेले होते आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा लोक पाहिजे तेवढ्या प्रमाणात नव्हते. मग त्याच संधीचा फायदा साधून एक व्यक्ती त्या महिलेच्या घरामध्ये शिरला आणि महिलेच्या घरामध्ये शिरला आणि त्यानं त्या महिलेसोबत बोलायला चालायला सुरुवात केली. आता या दोघांचे बोलचाली मोठ्या प्रमाणात वाढली, पण मात्र काही वेळानंतर तो जो घर घरात शिरलेला पुरुष आहे त्या व्यक्तीनं त्याचे कपडे काढायला सुरुवात केली आणि त्याचे कपडे काढून त्यानं आतमधून कडी लावून घेतली. जशी कडी लावून घेतली तसं जोरजोराने आवाज सुरू झाला, भांडणं तणणं हे सुरू झाले आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आपल्या महाराष्ट्रातीलच आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील जे माना पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली ही संपूर्ण घटना आहे. या परिसरामध्ये राहणारी एक छत्तीस वर्षीय महिला आहे आणि तिचं नाव आहे शोभना. शोभना या घरामध्ये इथं राहत होती आणि तारीख होती तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसची दुपारी तीन ते दोनच्या सुमारास भर दुपारी ती महिला घरी एकटी असताना त्या ठिकाणी अजून एक व्यक्ती आला. तो बाजूच्याच गावामध्ये राहत होता आणि त्याचं नाव आहे अनिल तायडे. हा पंचेचाळीस वर्षीय पुरुष आहे आणि तो त्या महिलेला भेटण्यासाठी तिच्या घरी गेलेला होता. आता तिच्या घरी गेलेला असताना त्यानं त्या महिलेसोबत बोलायला सुरुवात केली, चालायला सुरुवात केली, पण ती महिला त्याला विरोध करत होती, पाहिजे त्या प्रमाणात बोलत नव्हती, त्याला इथून जाण्यासाठी सांगत होती. पण मात्र जो पुरुष होता तो त्या महिलेबरोबर जबरदस्ती करायचा प्रयत्न करू लागला आणि त्यानं त्याचे कपडे काढून टाकले होते, आतमधून कडी लावलेली होती आणि तो त्या महिलेबरोबर सगळं काही करण्याच्या तयारीत होता. पण मात्र ती महिला त्याला विरोध करत होती म्हणून त्या ठिकाणी या दोघांचे जोरदार भांडणं लागले आणि जोरदार भांडणं लागल्यानंतर त्यानं त्याच्यासोबत आणलेलं एक हत्यार होतं, त्या हत्यारानं त्या महिलेवर सपासप सपासप वार केले आणि त्या महिलेला त्याच ठिकाणी ठार केलं. आता त्या महिलेला त्या ठिकाणी ठार केलं. आता तिथून कसं पळून जावं, काय करावं हा विचार त्याच्या मनामध्ये आला. पण मात्र त्या महिलेला मारून तो सुखी राहील का असं सुद्धा त्याला वाटू लागलं. म्हणून त्यानं स्वतःवर सुद्धा वार करून घेतले, स्वतःला सुद्धा जखमी केलं आणि तो सुद्धा त्या ठिकाणी ठार झाला. आता या दोघांचा आवाज आजूबाजूच्या घरामध्ये गेलेला होता. ज्या महिला मंडळी होत्या त्या ऐकत होत्या. त्यांनी त्याची माहिती जे जाणारे येणारे लोक आहेत त्यांना दिलेली होती आणि त्या जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी ते दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केलेला होता, पण मात्र दरवाजा आतमधून लावलेला असल्यामुळं कोणालाही आतमध्ये जाता आलं नाही. जेव्हा लोकांनी बाजूच्या खिडकीमध्ये जाऊन पाहिलं, मा मागच्या मार्गाने प्रवेश केला, तेव्हा त्यांना आतमध्ये रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले दोघंही जण दिसले आणि मग त्यांनी कसं तरी प्रयत्न करून पोलिसांना फोन करून त्या ठिकाणचं ते दार तोडलं, आतमध्ये प्रवेश केला. तोपर्यंत पोलीससुद्धा आलेले होते. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली, संपूर्ण पंचनामा केला आणि ते मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी सुद्धा पाठवण्यात आलेले आहेत. पण जेव्हा आजूबाजूच्या लोकांना या संपूर्ण घटनेची माहिती विचारण्यात आली की हे नेमकं का घडलं, हा व्यक्ती कोण होता, तेव्हा आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं की जो तो व्यक्ती होता अनिल तायडे, त्या व्यक्तीला या महिलेबरोबर प्रेम झालेलं होतं. यांचे प्रेमसंबंध मागच्या अनेक महिन्यांपासून चालू होते, पण मात्र काही दिवसांपासून या दोघांमध्ये दुरावा निर्माण झालेला होता. यांचं चालणं बोलणं सुद्धा बंद झालेलं होतं. मग अचानक तो व्यक्ती या महिलेच्या घरी आला आणि पुन्हा एकदा पूर्वीसारखेच संबंध ठेवू, पूर्वीसारखंच सगळं एकत्रितपणे राहू, त्याच पद्धतीनं करू, असा दबाव तो पुरुष त्या महिलेवर टाकू लागला आणि त्या महिलेनं तिला जोरदार विरोध केला म्हणून त्यानं टोकाचं पाऊल उचललं, तिचासुद्धा जीव घेतला आणि त्याला स्वतःला सुद्धा ठार करून घेतलं. अशा पद्धतीची घटना अकोला जिल्ह्यातील या माना पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये लोकांची मानसिकता कशा पद्धतीनं बदलत चालली आहे आणि कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आणि अशा घडणाऱ्या घटनांवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.